गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, जर संध्याकाळी बघत असाल तर गुड इव्हिनिंग. आज आपण <clears throat> mathematics गणितातील नवीन संकल्पना समजावून घेत आहोत. हा आपला या संकल्पनेचा पार्ट टू आहे, म्हणजेच हे आपलं नंबर वर्क आहे. नंबर वर्क, ओके, म्हणजे काय, संख्या ज्ञान समजून घ्यायचं, कोणकोणत्या संख्या आहेत ते आपल्याला समजून घ्यायच्यात. आजचा जो घटक आहे तो इयत्ता सातवी, आठवी आणि पुढील इयत्तांसाठी उपयुक्त आहे. पुढील सगळ्या स्पर्धा परीक्षांना सुद्धा याचा फायदा होईल. ठीक आहे, चला घटक बघू. पहिल्या भागामध्ये आपण नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या या बघितल्या होत्या आणि परिमेय संख्या सुद्धा बघितली होती. ही जी परिमेय संख्या आहे, rational number already we look through in part first, म्हणजे पहिल्या पार्टमध्ये आपण तो घटक समजावून घेतलाय. पण आता ह्याच्यामध्ये सेकंड पार्टमध्ये आपल्याला अपरिमेय संख्या, वास्तव संख्या, पुढच्या संख्या समजून घ्यायच्यात, परंतु याची एकदा उजळणी करावी लागेल. ठीक आहे, परिमेय संख्या पुन्हा एकदा थोडक्यात समजून सांगतो, मग आपण अपरिमेय संख्या किंवा irrational number समजावून घेऊ. What is meant by rational number? Rational number म्हणजे काय? इथे एक एक्झाम्पल लिहिलंय, आधीच्या पार्टमध्ये मी तेच एक्झाम्पल वापरलं होतं, जर बघितला नसेल तर अवश्य बघा. इफ तुम्ही जर त्याच्यातनं गेलेले नसाल तर तो first part you have to look there, तो बघितला पाहिजे. मग बघा, परिमेय संख्या म्हणजे काय? ही संख्या अशी असते जिचे खंड पाडता येतात, म्हणजे जिचं फ्रॅक्शनायझेशन करता येतं आणि ते थांबतं थांबतं कुठेतरी एंड असतो. बघा इथं दिलेलं आहे पंचेचाळीस divided by four, okay, forty five divided by four. मग ह्याचा भागाकार जर आपण केला तर काय होईल? फोर वन जा फोर, बरोबर, म्हणजे चारचा चार एक चार, इथं शून्य आला, पाच खाली घेतला, परत चार वन जा फोर वन जा फोर, मग इथं परत फोरचा डिवाइड जाईल. आता इथं वन येईल, ह्या वनला डेसिमल मध्ये घेऊन आपण ह्याला भाग देऊ शकतो, दशांश रूपात भाग द्यावा लागेल आपल्याला. इथं घेतला, आता शून्य दिला, मग आता ह्याला दोनचा भाग जाईल, चार दोन्ही आठ, ओके, मग आठचा भाग गेला एट, एट आला, टेन मधून एट मायनस केला किती उरलाय दोन. हा जो दोन उरलाय तो मी इकडे घेतो, इथं लिहिला. आता दोनला वरतून आपण इथं डेसिमल दिलेला असल्यामुळे ह्याच दोनला इथं लिहिलाय, आपल्याला शून्य घेता येतो. डेसिमल नंतर after decimal you can take as many as zero, तुम्ही हवे तेवढे झिरो घेऊ शकता. मग असा झिरो घेतला, आता इथं आला वीस, या वीसला आपल्याला भाग द्यायचा आहे, चारा पंचे वीस, बघा म्हणजे इथं उरला झिरो. आता इथं एंड झाला ह्या फ्रॅक्शनायझेशनचा, ह्या डिवायडेशनचा इथं एंड झाला. ही क्रिया काय झाली, संपली. आणि वरती उत्तर काय आलंय, अकरा पॉईंट पंचवीस, इलेव्हन पॉईंट ट्वेंटी फाय. म्हणजे हा आलेला नंबर जिथं एंड झाला याला म्हणतात Rational number. काय म्हणतात? Rational number. म्हणजे ही आहे परिमेय संख्या जी दशांश रूपात लिहिल्यानंतर संपते, थांबते. बरोबर? भागाकार केला, दशांश रूपातून काढला, दशांश रूप झालं, क्रिया संपली, थांबते, याला म्हणतात Rational number. ओके, परिमेय संख्या आपण लक्षात घेतली. आधी पण एक उदाहरण घेतलं होतं. आता याच्या जोडीने आपण अपरिमेय संख्या समजावून घेऊ. ठीक आहे, बघा हा परिमेयचा मुद्दा तुम्हाला समजला का? असेल तर तुमचं नाव टाकून त्याच्यामध्ये लिहा. आणखी एखादा एक्झाम्पल घ्या, मी आधीच्या याच्यात ते दिलं होतं आणि सोडून बघा. हा परिमेय झाला. आता आपण पुढचा बघू. अपरिमेय संख्या, irrational number. These are, हे असे नंबर आहेत जे कधीच संपत नाहीत. तुम्ही म्हणाल सर हे कसे काय सापडले? बघा <clears throat> एक इंटरेस्टिंग उदाहरण सांगतो. आपल्याकडे रामानुज होते. रामानुज हे परदेशात गेले, त्यांनी तिथं खूप मोठं गणिती याच्यामध्ये काम केलं. असे काही विद्वान लोक असतात ज्यांनी, त्यांची मी गोष्ट आधीच्या याच्यात सांगितलेली. ह्या लोकांना गणितामध्ये छंद असतो, आवड असते, तुम्ही पण छंद लावून घ्या. ह्यांनी खूप संशोधन केली, ही वेळ घालवत घालवत भागाकार करत बसायचे. आता तुम्ही म्हणाल असं काय म्हणता, गणिती आकडेमोड करणारे लोक विद्वान असतात, ते वेळ घालवण्यासाठी गणित करतात. इथं मी एक गणित लिहिले, बावीस छेद सात, बावीस डिवायडेड बाय सेवन. हे गणित तुम्ही करायचे, बघायचे किती वेळ होतो. ह्याचं उत्तर जे येणार आहे ना ते असं आहे, तीन नंतर तीन नंतर एकचा भाग जाईल, एक नंतर चारचा, मग पाचचा, नऊचा. ही क्रिया कधीच थांबत नाही, हा भागाकार कधीच थांबत नाही. बावीस डिवायडेड बाय सात हे तुम्ही करून बघा, वेळ जाईल म्हणून मी सांगतोय. हा ठीक आहे, पुढे ज्यावेळी आपण वर्गमूळ समजावून घेऊ त्यामध्ये मी ही क्रिया समजून सांगेन. ठीक आहे, हा फक्त भागाकार आहे. बावीसला सातने भागा, बावीस twenty five twenty two divided by seven, हे it was unending process, ही कधीच एंड होत नाही. आणि जिथं एंड होत नाही त्याला म्हणतात irrational number. काय म्हणतात? इरॅशनल. तो रॅशनल नाही, तो थांबतच नाही. He doesn't know the end. ती क्रिया चालूच राहील, भागाकार पुढचा डेसिमल नंतर. कारण महत्वाचा मुद्दा काय, डेसिमल पॉईंट नंतर तुम्ही किती झिरो घेऊ शकता. हे नियम आपणच लावून घेतलेले आहेत गणितामध्ये, आपणच या मानवाने, प्रगत मानवाने केलेली ही नवी पद्धत आहे. त्याच्यामध्ये हे काही चमत्कारिक अंक आहेत. आपल्या चॅनलवर पायच्या व्हॅल्यूचे शंभर डिजिट्सचा एक मी व्हिडिओ टाकलेला आहे, पायच्या व्हॅल्यूचा. माझा पुतण्या आहे निषाद म्हणून, तो इंग्लंडमध्ये असतो आणि त्याचं एका छानशा तिथं तिथलं जे नवोदय विद्यालय आहे ज्याला ग्रामर रिडिंग स्कूल म्हणतात, त्याच्यामध्ये नंबर लागलाय. त्याला पायच्या डिजिट्सच्या पुढचे हे शंभर अंक पाठ आहेत. ओके, शंभर. आणि त्याला जे फिजिक्सचे टीचर आहेत त्यांचे ह्याच्या पुढचे हजार अंक पाठ आहेत.
ह्याच्या पुढचे हजार अंक, ते सॉन्ग आहे पाय सॉन्ग. तुम्ही चॅनलवर जाऊन जर बघितलं तरी लक्षात येईल तुमच्या पाय सॉन्ग. सांगण्याचा मुद्दा असा होता, परिमेय अपरिमेय संख्या. मग वर्गमूळ जर काढायला गेले तुम्ही, दोनचा वर्ग काढायला गेले वर्गमूळ अंडर रूट टू, तर ह्याची सुद्धा अनएंडिंग प्रोसेस आहे, अनएंडिंग प्रोसेस आहे. एक पॉईंट चार एक चार दोन एक तीन पाच सहा अनंत चालणारी आहे. ही पण अशीच आहे. तीनचा वर्ग अंडर रूट तीन अंडर रूट फाय हे असेच आहेत. मग ह्यांना म्हणतात irrational number, जे कधीच थांबत नाहीत. आणि यांना आणखी एक संकल्पना पण म्हटले जाते, नॅपियर नंबर. कोणते नंबर? Napier number. Okay, म्हणजे ही समजून घेण्यासारखी आणि चांगली इंटरेस्टिंग संकल्पना आहे. तुम्हाला आता दोन गोष्टी कळल्या असतील, परिमेय नंबर आणि अपरिमेय, Rational number आणि irrational number. ह्याच्यानंतर यानंतर मग याला सोपं कसं करता येईल बघा, याला असं सोपं करता येतं. Irrational numbers are those numbers, ही संख्या अशी आहे जिचा शेवट नाही, एंड नाही, ओके, एंड नाही, किंवा तिचं उत्तर तंतोतंत काढता येत नाही, तिला मोजता येत नाही, ती प्रक्रिया थांबत नाही. मग याच्यात पुन्हा दोन एक्झाम्पल मी इथं मांडलेले आहेत, बावीस छेद सात आणि तीनशे पंचावन्न डिवायडेड बाय एकशे तेरा, तीनशे पंचावन्न डिवायडेड बाय एकशे तेरा. तुम्ही हाही भागाकार जरी कॅल्क्युलेटर असेल त्याच्यावर टाका, मोबाईल असेल त्याच्यावर टाका, व्हिडिओ पॉज करा, बावीस छेद बाय डिवायडेड सात करा, तरी तुम्हाला हे लक्षात येईल. मग आता अशा पद्धतीने आपण परिमेय संख्या समजावून घेतल्या, ज्या अपूर्णांक रूपात मांडल्या की दशांश अपूर्णांकामध्ये त्या थांबतात, आणि अपरिमेय संख्या समजावून घेतल्या ज्या अपूर्णांक रूपातून भागाकार करायला गेलो तर त्या थांबत नाहीत. ओके, आले लक्षात? मग दोन नंबर आपण समजावून घेतले. मग <clears throat> पुढचा मुद्दा आपला राहणार आहे, पुढचा मुद्दा आहे वास्तव संख्या, Real number. ते कोणते? तर ते ह्या दोघांचे मिळून तयार होतात. परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या यांचे मिळून जे होतात त्यांना म्हणतात Real number. ठीक आहे, चला आपण आता Real number समजावून घेऊ. तर आपल्यासमोर जो मुद्दा आता आहे तो आपण पाहत आहोत. आधी आपण रॅशनल नंबर्स आणि irrational number बघितले, आता आपण Real number बघत आहोत. तो मुद्दा आपण समजावून घेतला. Real number म्हणजे काय? परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या. या परिमेय आणि अपरिमेय संख्या, हे बघा, Rational number, irrational numbers एकत्रितपणे, यांना एकत्रितपणे Real number म्हणतात.
म्हणजे कसे, इथं उदाहरण दिलं बघा, मी आधीच लिहून ठेवतो कारण मग त्यामुळे वेळ जात नाही. ठीक आहे, बघा इथं उदाहरण दिलेलं आहे दोन छेद सात. हे जे उदाहरण आहे दोन छेद सात, आपण बघितलं हे rational, this is a rational number. हा Rational number आहे two D two upon seven आणि मायनस टेन अपॉन थ्री म्हणजे मायनस दहा ऋण दहा छेद तीन हा सुद्धा ही एक परिमेय संख्या आहे. ओके, त्याच्यानंतर इथं अंडर रूट टू आणि अंडर रूट थ्री म्हणजेच दोनचे वर्गमूळ आणि तीनचे वर्गमूळ किंवा पाचचे वर्गमूळ हे सुद्धा अपरिमेय संख्या आहेत. या तीन अपरिमेय आणि या परिमेय. अपरिमेय म्हणजे काय, ज्या संख्येंना खंडित करत गेले असता त्यांचा अंत होत नाही, त्या चालत राहतात पण त्या आवर्ती नसतात, म्हणजे तोच तोच अंक परत येत नाही. ठीक आहे, मग या अपरिमेय संख्या आणि परिमेय संख्या परत बघू आपण. परिमेय संख्या व अपरिमेय संख्या यांना एकत्रितपणे वास्तव संख्या असे म्हणतात, रिअल संख्या. आले लक्षात? म्हणजे ही कन्सेप्ट आता डिफरन्स करता येईल. परीक्षेला तुम्हाला चार एक्झाम्पल दिले जातील आणि त्याच्यातनं विचारलं जाईल अपरिमेय संख्या ओळखा किंवा परिमेय संख्या ओळखा. मग यावेळी काय करणार तुम्ही, जर परिमेय आणि अपरिमेय असतील तर तुम्हाला समजा अपरिमेय काढायची आहे तीन पैकी, तर तुम्हाला तिला भागाकार करावा लागेल. You have to divide it, divide करायचे आणि डिव्हिजन कुठपर्यंत जाती ते बघायचं. जर ती रिपिटेटिव्ह असेल, आवर्ती असेल, रिवाइज होत असेल तर तर ती टर्मिनेट होत होत नसेल तर ती डेसिमल फ्रॅक्शन मध्ये कंटिन्युअस करणारी असते. ठीक आहे, म्हणजे Rational number. हा, आणि जर ती एंड होत असेल तर तो सॉरी ती इरॅशनल असेल, एंड होत असेल तर तो Rational number असेल. ओके, अंडरस्टूड? ठीक आहे, चला आता आपण संख्येच्या बाबतीतले का हे लिहून घ्यायचं असेल तर पॉज करून लिहून घेत चला आणि व्हिडिओ बघत असताना किंवा समजावून घेत असताना तुमच्यासमोर वही पेन ठेवा, गाईडही सोबत ठेवा. ओके, ठीक आहे, चला संख्येच्या बाबतीतले काही महत्वाचे नियम आपण पाहणार आहोत. आता हे नियम तुम्हाला संख्येवरच्या वेगवेगळ्या क्रिया करताना उपयोगाला येतील. ठीक आहे, सगळ्या गाईडमध्ये हे मुद्दे आहेत, कुठेही सापडतील. नंबर्स आपण चेंज केलेले आहेत बघा. यातील प्रत्येक, आता इथं मी एक संख्या लिहिलेली आहे, संख्या कोणती आहे बघा एकदा, तुमच्यासमोर ही संख्या आहे नऊ हजार आठशे त्रेपन्न. ठीक आहे, म्हणजेच nine thousand eight hundred fifty three, this is the number. मग आता यात मला तुम्हाला काय सांगायचं बघा, हे जे ह्या प्रत्येक नंबरची जी व्हॅल्यू आहे, place value, the place value is different.
As per their positions. म्हणजे इथं स्थानिक किंमत, या अंकांची स्थानिक किंमत ही त्यांच्या स्थानानुसार बदलते. ओके, मग यांची फेस व्हॅल्यू वेगळी असू शकेल. जर समजा इथला तीन आहे, याची फेस व्हॅल्यू प्रत्यक्ष किंमत तीनच, पाचची फेस व्हॅल्यू पाचच, ती आठची फेस व्हॅल्यू आठच, नऊची फेस व्हॅल्यू नऊच. म्हणजे यांची जी प्रत्यक्ष किंमत आहे ती दिसते तीच, पण यांची स्थानिक किंमत, दर्शनी किंमत जरी समान असेल तरी स्थानिक किंमत यांची स्थानानुसार ठरते. आपण तो मुद्दा पूर्वी पण अभ्यासलेला आहे, थोडासा रिवाइज करू म्हणजे पुढे आपल्याला उपयोगाला येईल. ह्या तीनची स्थानिक किंमत आहे. This is a unit place, he unit place आहे, ही टेन्स प्लेस आहे. ओके, म्हणजे हे फिफ्टी झाले टेन्स. त्याच्यानंतर this is the hundred hundred place. Okay, मग हा एट तिथं आल्यामुळे this is eight hundred, हा आठशे आहे, बरोबर. आणि हा नाईन्थ हा आहे थाउजंड प्लेसला, म्हणजे हा झाला नाईन थाउजंड. अंडरस्टूड? काय झाले, ह्या अंकांची स्थानिक किंमत, याची स्थानिक किंमत तीनच युनिट, याची फाय फिफ्टी, याची एट हंड्रेड आणि याची किती आली? ओके, याची आली nine thousand. Okay, nine thousand. म्हणजे यांच्या स्थानिक किमती फेस व्हॅल्यू नुसार, पोझिशन्स नुसार बदलतात. कशानुसार? पोझिशन नुसार. स्थानिक किंमत ही त्यांच्या स्थळानुसार बदलते, ते कोणत्या स्थळावर आहेत. आले लक्षात? ओके, हा मुद्दा पुढील मुद्द्याशी रिलेटेड आहे, पुढच्यासाठी आपल्याला बघायचे. आता इथं बघा, एक संख्या मी दिलेली आहे इथं तीन हजार दोनशे एकोणसाठ किंवा three thousand two hundred fifty nine. Okay, मग ही संख्या जर या दोघांमध्ये इथला नंबर्स बघा, या दोघांची पोझिशन आपण इंटरचेंज केली, इंटरचेंज केली म्हणजे नऊ इकडे घेतला, पाच इकडे घेतला, नऊ इकडे आला, पाच इकडे आला. मग आता ह्याच्या बाबतीत यातला यातला मुद्दा सांगतो. जेव्हा आपण या नऊ आणि या पाचचा फरक काढू, नऊ वजा पाच, पोझिशन बदलली, किंमत बदलली, पण यांच्यातला प्रत्यक्ष फरक किती आहे? चार. किती आहे? चार इथं लिहिलेलं आहे. आता तुम्हाला जो सांगायचा मुद्दा आहे तो असा आहे, यांची ज्यावेळी अदलाबदल करतो आणि ज्या नवीन संख्या तयार होतात, नवीन संख्या, ह्या संख्यांमधला फरक नऊच्या पटीत असतो. हा फरक असतो नऊच्या पटीत. कितीच्या पटीत? नऊच्या पटीत. मला काय म्हणायचंय बघा, मी सांगतो. आपण ह्या दोघांमध्ये अदलाबदल केली, यांची किती आली? चार. या चारला जर तुम्ही वजा गुणलं ना, याला नऊ ने गुणा, किती उत्तर येत आहे? छत्तीस. आता माझा मुद्दा तुमच्या लक्षात येईल. बघा इथं उत्तर किती आलं? छत्तीस. आता दोन मिनिट हे छत्तीस लक्षात ठेवा. यांची बेरीज वजाबाकी करू आपण. हा पंच्याण्णव आणि हा एकोणसाठ, म्हणजे sorry ninety five minus five nine. Okay, यांची वजाबाकी करा, किती आले बघा, थर्टी सिक्स येते का? ह्यांची वजाबाकी येते थर्टी सिक्स. म्हणजेच इकडून एक हातचा गेला, इथं एट, इथं आले फिफ्टीन, फिफ्टीन मधून नऊ गेले, अं, किती आले? सहा, आणि इथं पाच आलाय.
सांगायचा मुद्दा काय होता? हा महत्वाचा मुद्दा आहे नंबर वर्क मधला. This is key points. ह्याला की पॉइंट्स म्हणणार. की पॉइंट्स असे आहेत की आपण जेव्हा दोन अंकांची इंटरचेंज करतो, पोझिशन बदलतो, प्लेस बदलतो, तेव्हा त्या दोघांमधला जेवढा फरक असतो ना, त्या फरकाला नऊ ने गुणलं की त्या दोघांमधली वजाबाकी येते. जेव्हा तुम्हाला मोठमोठ्या संख्या दिल्या जातील आणि त्याच्यामध्ये वजाबाकी विचारली जाईल, तिथं जर अंकांची अदलाबदल केलेली असेल, इथं परत सांगतो, एखाद्या संख्येत अंकांची अदलाबदल केली तर तयार होणारी संख्या आणि मूळ संख्या यांच्यातला फरक हा नऊच्या पटीत असतो. कितीच्या पटीत असतो? नऊच्या पटीत त्यांच्यातला फरक. ओके, दोनच अंकांची अदलाबदल केली हा, दोन अंकांची. असे उदाहरणं भरपूर येतील तुम्हाला स्कॉलरशिपला. ठीक आहे, आता हाच मुद्दा समजून घ्यायला आपण आणखी एक अंक घेऊ, एक उदाहरण आपण घेऊ. ठीक आहे, समजा आपण असं घेतलं बेचाळीस आणि छत्तीस. ठीक आहे, तर ह्या दोघांची इंटरचेंज करायची, संख्या तशीच. प्रश्नामध्ये सांगितलंय समजा तीन दशक संख्या आणि एकक संख्या यातील अंकांची अदलाबदल करा. टेन्स आणि युनिट प्लेस मधील अंकांचा इंटरचेंज केला तर येणारा अंक कोणता असेल? बेचाळीस थर्टी सिक्स. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये येणारा अंक असेल त्यांची वजाबाकी कितीच्या पटीत असेल? बघा बरं, सहा आणि तीन मधली वजाबाकी करा. सहा वजा तीन किती आला? तीन. आता ह्या तीनला नऊ ने गुणा, नऊ त्रिक सत्तावीस. या तीनला गुणिले नऊ उत्तर येतंय सत्तावीस. यांच्यामधलं त्रेसष्ट वजा छत्तीस याची वजाबाकी किती येते? किती येते यांची वजाबाकी? केली त्रेसष्ट मधून थर्टी सिक्स मायनस करा, हा सिक्स्टी थ्री मधून थर्टी सिक्स मायनस केले, तुमचे आलेले आहेत सत्तावीस. ओके, आले लक्षात? म्हणजे दोन प्लेसची इंटरचेंज केली, ही प्लेस ही प्लेस ही प्लेस ही प्लेस, जी तयार होईल ना, तयार होणारी संख्या, तयार होणाऱ्या संख्येच्या दोन अंकांमधली वजाबाकी जी येते ती नऊच्या पटीत असते, म्हणजे तिला नऊ ने गुणले की येते. आणखी एक उदाहरण घेऊ. Okay, one more example we will take. बघा, ह्या दोघांची इंटरचेंज करा. ओके, किती येत आहे? Five eight nine seven. मग आता इथं मूळ अंक किती आहे? नाईन मायनस सेवन किती आला? टू. या टू ला दोन ने मल्टिप्लाय करा, नाईन ने मल्टिप्लाय करा, किती आले? एटीन. बघा बरं, ninety seven minus seventy nine, ह्या दोघांमधले मायनस केलं किती येत आहे? एटीनच यायला पाहिजेत.
या दोघांची वजाबाकी किती येते? एटीन. हा की पॉइंट होता याच्यातला, म्हणून याला स्टार केला होता. एखाद्या संख्येमधल्या when we are going to interchange the unit place with tens place से त्याच नंबरची, त्यावेळी जो डिफरन्स असेल त्या डिफरन्सला मल्टिप्लाइड बाय नाईन, ते त्याचं उत्तर येतं. अंडरस्टूड? ओके, चला पुढचा मुद्दा बघू. पुढचा की पॉइंट आहे, एखाद्या संख्येत दशक आणि एकक स्थानी टेन्स प्लेस, टेन्स आणि युनिट प्लेस, युनिट प्लेस मधले अंक, if the same number, the number is same, जर नंबर सेम असेल तर काय होतं? काय होतंय बघा, हा सात आहे, इथं पण सात आहे, टेन्स प्लेसला हाच, म्हणजे दशक स्थानी हाच, एकक स्थानी हाच सात. मग याची पोझिशन किती आली? हा दशक स्थानी असल्यामुळे याची स्थानिक किंमत किती? सत्तर. आणि हा एकक स्थानी असल्यामुळे याची सात. दोघांची वजाबाकी केली त्रेसष्ट. नऊच्या पटीत आहे का? Is it in a nine times? नवा सात त्रेसष्ट, म्हणजे ह्या त्रेसष्टला त्रेसष्ट डिवायडेड बाय नऊ बरोबर किती आला? नवा सात त्रेसष्ट. हे इथं आहे, आहे का? आला लक्षात? नवा सात त्रेसष्ट हा असतो नऊच्या पटीत. It is in nine times, in relation with nine times. समजले? ओके, आणखी एक उदाहरण घेऊ. ठीक आहे, one more example will take. बघा, समजा असं घेतलंय नऊ आठ सात पाच आणि आठ नऊ आणि सहा, सॉरी सेम घ्यायचे आपल्याला, नाईन नाईन घेतला किंवा नाईन नाईन घेण्यापेक्षा आपण थोडे बदलून घेऊ, सिक्स सिक्स घेतला. ओके, आता ह्या दोघांची चेंज केली, समान असेल तर, समान असल्यामुळे चेंज करायची काही गरजच नाही. याची प्लेस आणि त्याच्या प्लेस मधली फेस व्हॅल्यू, याची प्लेस व्हॅल्यू, याची प्लेस व्हॅल्यू, याची किती सिक्स्टी मायनस याची किती सहा, दोघांमधला किती आला फिफ्टी फोर डिफरन्स. हा नाईनच्या, is it in nine times? नऊ सक चोपन्न, याला या चोप फिफ्टी फोर ला डिवायडेड बाय सहा करा, सॉरी नऊ करा, नऊ करा, किती आला नऊ सक चोपन्न, हे त्याचं उत्तर येत आहे. ओके, आलं लक्षात? शेवटच्या दोन अंकांच्या की बद्दल आपण बोललो आहोत. हे मुद्दे तुम्हाला तुमच्या गाईडमध्ये सापडतील. लेसन चालू असताना, व्हिडिओ बघत असताना गाईड सोबत ठेवा किंवा समजून झाल्यावर अशी उदाहरणं सोडवा, त्याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, मग हा मुद्दा तुमच्या लक्षात आला. जर एकक स्थानी युनिट प्लेसमध्ये आणि टेन्स प्लेसमध्ये जर सेम नंबर असेल, समान अंक असेल, तर ह्या दोघांची जी डिफरन्स येतो, जी वजाबाकी येते, ती नाईनच्या पटीत असते. It is in with relation of nine times. Okay, ठीक आहे, चला तर आपण आता आज आपण पहिल्यापासून Rational number समजावून घेतले, irrational number समजावून घेतले, त्यानंतर आपण Real number समजावून घेतले दोन पार्ट्समध्ये आणि दोनही याचे. जर तुम्हाला आजच्या घटकातले एक्झाम्पल्स आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका. गाईडमध्ये याच्या खाली खूप छान प्रॉब्लेम्स दिलेले आहेत, ते सोडवा. आपण आधी कन्सेप्ट समजावून घेत आहोत, त्याच्या चालता चालता एक्झाम्पल्स घेत आहोत, आणखी पुढच्या याच्यामध्ये आपण त्याच्यावरचे प्रश्न सोडू. ओके, आजचा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.